नमस्कार मित्रांनो, तर माझं नाव आहे तेजस चौरे आणि स्वागत आहे तुमचं आमच्या यूट्यूब चॅनल मराठी ब्लॉगमध्ये. तर आज हा आमचा दुसरा मराठी ब्लॉग आहे. तर आज आम्ही जात आहोत पांडवलेणीला. तर चला आमच्यासोबत पांडवलेणी बघूया. तर चला मित्रांनो, आपली तयारी झालेली आहे. आपला या नवीन ब्लॉगमध्ये आपण जातोय पांडवलेणी. तर चला आपण जाऊया पांडवलेणी.
रस्त्यामध्येच पाऊस भेटला मित्रांनो. आता आम्ही घालतोय रेनकोट. हा इथे माझा पण रेनकोट. तर चला रेनकोट घालून निघू पुढं.
तुम्ही काय म्हणत होतो? बाईक येऊ आपण.
आता नाही.
हा लुक जरा भारी दिसतो गाडी चालवतो.
हा आवाज तर येतोय म्हणा, ते हवा गिवा जात.
हा खाली ढकलू. तर चला मित्रांनो, आपण लेणीवरती.
पोहोचलो आता आम्ही. आता काय हा काढतोय रेनकोट, ठेवून द्यायचा आहे.
खरी ट्रॅकिंगची मजाही भिजण्यातच असतं, तरी आपण रेनकोट ठेवून देऊ.
असा आपला प्लॅन बी लय याच्यात बनला का रे. पहिले तर प्लॅन पण नव्हता.
हा हा आणि हा आमचा अचानक ठरलेला प्लॅन आहे.
जायचं पावसामध्ये, बघू थोडं थ्रिल करून.
म्हणजे आमच्या छोट्या साहेबांना थ्रिल आवडतो.
चला बोल.
तर चला मित्रांनो, पोहोचलेलो आहेत आपण पांडव लेणीला.
आता हे पावसामुळे
आणि पावसा चालू असल्यामुळे थोडाशी मज्जा पण येणार आहे आणि परेशानी पण आहे. तर चला सुरू करूया.
घाल छत्री. मी तर रेनकोट वरच असणार आहे मित्रांनो, का कारण की आमच्याकडे छत्री आहे एकच. चला चला मित्रांनो, पहिले जातोय आम्ही फाळके स्मारक मध्ये.
ठेवायचे
मित्रांनो शूज देऊ ना, ठेवून देऊ ना इथं एका कोपऱ्यात. चल तिकडं आहे व्ह्यू, व्ह्यू दाखवतो तो. सॉरी दिसतोय.
ही आहे पांडवलेणी, आपल्याला जायचंय वरती. पण बघ
चला मित्रांनो, शूज वगैरे काढून झालेले आहेत आणि पावसामुळे फार गार झालेला आहे.
थंड लागेल का रे?
तर चला सर्वात अगोदर तथागतांचे दर्शन घेऊया. वरचा व्ह्यू पण दाखवत असतो.
अरे बापरे, पाणी पहा, पाणी पाणी पहा, पाण्यामध्ये खेळतोय मी. पाणी का काय? माझा भाऊ गेला आहे तिकडे फुल आणि ते घ्यायला. इथे कॅमेऱ्याला तर तशी बंदी आहे. मग आम्ही लपून चालवतोय कॅमेरा. आला बघा तो. हा काय काय म्हटलं? फोटो नाही घ्यायचा, व्हिडिओ घ्यायचा.
तर मित्रांनो, तथागतांचं दर्शन झालेलं आहे. तर चला या विहाराच्या सभोवतालचा आपण परिसर बघून घेऊया.
चला. <laughs>
चलो बॅक साईडला जातो
हवा खूपच जोरात चालू आहे का रे?
आणि वातावरण फार थंड आहे इथे, थंडी वाजायला लागते हा. मित्रांनो, जेव्हा आपण पावसामध्ये भिजतो आणि अशा ठिकाणी फिरत असतो त्यावेळेस थंडी फार जाम वाजत आहे. चुकलं माझं, जाऊ दे.
हा वापस बोल, वापस बोल, वापस बोल, चालू आहे.
तर चला मित्रांनो, घरून आपण निघलो होतो तेव्हा आपल्याला रस्त्यामध्ये पाऊस लागल्यामुळे आपण थोडेफार भिजलेलो आहोत आणि या भिजल्यामुळे इथे फार थंड वातावरण निर्माण झाले आणि फार जाम थंडी वाजत आहे. मित्रांनो, भरपूर पाणी साचलेलं आहे.
आपण पण घ्यायचे का मग फोटो?
तर मित्रांनो, आपल्याला इथून जायचं आहे तिथे एकदम टोकावर आपल्या पांडवलेणीचं प्रदर्शन हॉल. तर चला बघूया यामध्ये काय काय आहे. तर मित्रांनो, इथे आपल्याला दाखवलेलं आहे की तथागतांनी कुठे कुठे व्हिजिट दिलेली आहे आपल्या देशामध्ये. तर आपण बघू शकता,
आवाज वाढव.
Place of Buddha visited, other place of Buddha interested. काय असं नाही, हे ब्लॉगमध्ये म्युझिकमध्ये दाखव.
चल, हे ते स्टिकर आहे ना, हे जे आपण पोस्टवर जे स्टिकर बघतो हे पहिल्या काळातले स्टिकर आहे, पूर्ण स्टिकर होते, टपाल तिकीट आहे.
टपाल तिकीट.
आणि तेच ते महापरिनिर्वाण.
तर तुम्ही जी ही प्रतिमा बघत आहात ही अजिंठा लेणीची आहे, जी अठराशे एक्क्याण्णव एकोणीसमध्ये मद्रास आर्मीच्या ब्रिटिश शिपायांनी प्रथम दिसलेली होती.
हम्म चला. आणि हे आहे प्रभागृह रूम.
हा जो चित्र आहे, हा जो फोटो आहे.
माझंच गाणं सोडलं का बघा. चल.